आज आपण एका अशा ऐतिहासिक दस्तऐवजावर सखोल चर्चा करणार आहोत, जो एका सभेमध्ये कधीच वाचला गेला नाही. म्हणजे विचार करा, एक भाषण जे व्यासपीठावरून कधीच उच्चारलं गेलं नाही, पण त्यातल्या शब्दांनी भारतीय समाजव्यवस्थेच्या पायालाच एक मोठा हादरा गेला.
अगदी.
ज्या विचारांना खरं तर दाबण्याचा प्रयत्न झाला, तेच विचार पुढे एका वैचारिक क्रांतीचं बीज ठरले. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या Annihilation of Caste म्हणजे जातीचा उच्छेद या पुस्तकाच्या गाभ्यामध्ये डोकावणार आहोत.
आणि हे समजून घेणं आजच्या काळात खूप महत्वाचं आहे, कारण हे केवळ एक भाषण किंवा पुस्तक नव्हतं, तर तो आपल्या भारतीय समाजाचा जणू एक क्ष-किरण म्हणजे एक्सरे होता.
एक्सरे, वाह!
हो, असा एक्सरे ज्याने आपल्या व्यवस्थेतल्या सगळ्यात खोलवर रुजलेला आजार म्हणजे जातीव्यवस्था जगासमोर आणला. आणि गंमत म्हणजे इतकी वर्ष झाली तरी हे पुस्तक आजही आपल्याला तोच आरसा दाखवतं.
आणि त्यात दिसणारं प्रतिबिंब आजही तितकंच अस्वस्थ करणारं आहे.
बरोबर.
चला तर मग या विचार प्रवर्तक कृतीचा सखोल वेध घेऊया. सुरुवातच त्या प्रश्नांनी करूया जे आजही आपल्याला सतावतात. एखादा समाज स्वतःच्याच काही बांधवांना पिढ्यानपिढ्या गुलामीत का ठेवतो? केवळ जन्मावरून एखाद्याचं श्रेष्ठत्व ठरवणारी ही व्यवस्था इतकी घट्ट कशी असू शकते?
आणि या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला 1936 सालच्या लाहोरमध्ये जावं लागेल. तिथे जातपात तोडक मंडळ नावाची एक पुरोगामी संस्था होती.
जातपात तोडक मंडळ.
हो, त्यांनी त्यांच्या वार्षिक अधिवेशनासाठी बाबासाहेबांना अध्यक्ष म्हणून निमंत्रण दिलं होतं.
म्हणजे हे मंडळ जातीव्यवस्थेच्या विरोधात होतं, बरोबर?
मग अडचण कुठे झाली?
अडचण नेमकी इथेच झाली. त्या मंडळाला वाटलं होतं की बाबासाहेब येतील आणि आंतरजातीय विवाह किंवा सहभोजनासारख्या सामाजिक सुधारणांवर बोलतील. पण जेव्हा आयोजकांनी भाषणाचं हस्तलिखित आधीच मागून घेतलं.
अच्छा, आणि ते वाचिलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना ते विचार इतके असह्य वाटले की त्यांनी बाबासाहेबांना त्यातले काही भाग बदलायला सांगितले.
आणि बाबासाहेबांनी अर्थातच नकार दिला असणार.
हो, कारण ते काही वरवरच्या मलमपट्टीवर बोलणार नव्हते. ते थेट आजाराच्या मुळावर शस्त्रक्रिया करणार होते. आणि जेव्हा त्यांनी ते बदल करायला नकार दिला, तेव्हा आयोजकांनी ते अधिवेशनच रद्द केलं.
अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्यांना जात तोडायची होती त्यांना जातीच्या मुळावर बोललेलं चाललं नाही.
अगदी. आणि मग ज्या भाषणाला व्यासपीठ नाकारलं गेलं, तेच भाषण बाबासाहेबांनी स्वतःच्या खर्चाने पुस्तक रूपाने प्रसिद्ध केलं आणि आज ते समाज परिवर्तनाचे एक महत्त्वाचं साधन मानलं जातं.
खरंय, कधीकधी नाकारलेल्या गोष्टीच इतिहास घडवतात.
हे त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे.
या पुस्तकाचा जो गाभा आहे तो केवळ जातींमधल्या विषमतेवर बोलत नाही, तो थेट जाती व्यवस्थेच्या मुळावरच घाव घालतो. बाबासाहेबांची नेमकी भूमिका काय होती?
त्यांची भूमिका अत्यंत स्पष्ट आणि भेदक होती. ते म्हणत होते की जोपर्यंत आपण जातीव्यवस्थेचं मूळ शोधत नाही, तोपर्यंत ती नष्ट होणार नाही.
आणि त्यांच्या मते हे मूळ हिंदू धर्मातल्या पवित्रता आणि प्रदूषण या संकल्पनांना मिळालेल्या धार्मिक मान्यतेत आहे. आणि इथेच त्यांनी तो प्रसिद्ध युक्तिवाद मांडला की जात म्हणजे केवळ श्रमाची विभागणी नाही, तर ती श्रमिकांची विभागणी आहे.
नाही. थांबा, हा खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे. श्रमाची विभागणी आणि श्रमिकांची विभागणी ह्यातला नेमका फरक काय आहे, हे जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. श्रमाची विभागणी तर प्रत्येक समाजात असते, म्हणजे कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी शिक्षक, ही नैसर्गिक आहे, ती माणसाच्या आवडीवर, क्षमतेवर अवलंबून असते.
बरोबर.
पण श्रमिकांची विभागणी म्हणजे माणसांना जन्मापासूनच वेगवेगळ्या कप्प्यांमध्ये कायमचं बंद करून टाकणं.
अच्छा.
म्हणजे तुम्ही विशिष्ट जातीत जन्मालात तर तुम्हाला तेच काम करावं लागेल, भले तुमच्यात कितीही मोठी प्रतिभा असो. ही विभागणी माणसाच्या स्वातंत्र्यावर आणि त्याच्या प्रगतीवरच घाला घालते.
म्हणजे हा लढा केवळ राजकीय हक्कांसाठी नव्हता, तर तो माणसाच्या आत खोलवर रुजलेल्या मानसिक गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी होता.
बरोबर.
अगदी बरोबर.
आणि ही गुलामगिरी इतकी घट्ट होती की त्यामुळे एकसंध समाज निर्माण होणंच शक्य नव्हतं. बाबासाहेब स्पष्टपणे मांडतात की जातीव्यवस्थेने हिंदू समाजाला आतून इतकं पोखरलं आहे की त्याचं एक राष्ट्र म्हणून संघटन होणं अशक्य आहे. त्यांच्या मते हिंदू समाज हा समाज नसून तो केवळ वेगवेगळ्या जातींचा एक उतरंडीचा समूह आहे, ज्यात कोणताही समान धागा नाही.
आणि म्हणूनच त्यांचा अंतिम निष्कर्ष हा होता की केवळ एकत्र जेवल्याने किंवा आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देऊन ही समस्या सुटणार नाही.
नाहीच.
जोपर्यंत या व्यवस्थेला आधार देणाऱ्या धर्मशास्त्रांची सत्ताच नाकारली जात नाही, तोपर्यंत जातीचा उच्छेद होणार नाही. हा खूपच धाडसी विचार होता त्या काळात.
हो, आणि म्हणूनच ते भाषण रद्द झालं, कारण ते केवळ व्यवस्थेवर नाही तर व्यवस्थेच्या आधारस्तंभांवर हल्ला करत होते.
चला, ह्याच आधारस्तंभांना बाबासाहेबांनी कसं उघडं पाडलं ते पाहूया. तुम्ही श्रमिक विभागणीचा मुद्दा मांडला. हे आर्थिकदृष्ट्या किती नुकसानकारक आहे हे त्यांनी कसं पटवून दिलं?
इथे बाबासाहेब एक अर्थतज्ज्ञ म्हणून बोलतात. ते सांगतात की ही व्यवस्था माणसाच्या आवडीवर किंवा क्षमतेवर आधारित नसल्यामुळे ती आर्थिक प्रगतीला मारक आहे.
बरोबर.
ती जन्मावर आधारित व्यवसाय लादते. यामुळे काय होतं, व्यक्तीच्या कार्यक्षमतेचा पूर्ण नाश होतो. समजा एखाद्या व्यक्तीमध्ये उत्तम व्यापारी बनण्याचे गुण आहेत, पण केवळ त्याच्या जातीमुळे त्याला सफाईचंच काम करावं लागत असेल तर आपण एका चांगल्या व्यापाऱ्याला मुकतो. यामुळे प्रचंड बेरोजगारी वाढते आणि देशाचं मोठं आर्थिक नुकसान होतं.
पाहतो की सफाईसारखी धोकादायक कामं विशिष्ट जातींच्याच वाट्याला येतात.
रेल्वे रुळांवरची विष्ठा साफ करण्यापासून ते गटारात उतरण्यापर्यंतची कामं ही याच श्रमिकांच्या विभागणीची सर्वात क्रूर उदाहरणं आहेत.
नक्कीच. यानंतर ते दुसऱ्या मोठ्या संकल्पनेकडे येतात, जी म्हणजे हिंदू समाजाचे मिथक. इथे ते एका मनोऱ्याचं जे उदाहरण देतात ते अंगावर काटा आणणारं आहे.
हो, ते मनोऱ्याचं रूपक खूप प्रभावी आहे.
हो, बाबासाहेब म्हणतात की हिंदू समाज एका अशा मनोऱ्यासारखा आहे ज्याला अनेक मजले आहेत, पण विचित्र गोष्ट म्हणजे एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी कोणताही जिना नाही.
जिनाच नाही?
नाही. ज्या मजल्यावर तुमचा जन्म झाला तिथेच तुम्हाला मरायचं आहे. तुम्ही वरही जाऊ शकत नाही आणि खालीही येऊ शकत नाही.
आणि याचा परिणाम काय होतो? फक्त प्रगती थांबते का?
नाही, त्याहूनही भयंकर परिणाम होतो. या रचनेमुळे वेगवेगळ्या मजल्यांवर राहणाऱ्या लोकांमध्ये कोणताही संवाद, सहानुभूती किंवा आपलेपणाची भावनाच निर्माण होत नाही. प्रत्येक मजला म्हणजे एक स्वतंत्र बेट.
खरंय.
म्हणूनच क्रिकेटच्या मैदानावर एक होणारा आपला समाज गावातील विहिरीवर पाणी भरताना मात्र जाती-जातींमध्ये विभागलेला दिसतो. तो मनोरा आपल्याला एकत्र येऊच देत नाही.
आणि या मनोऱ्याला एकत्र बांधून ठेवणारी शक्ती कोणती? इथेच ते धर्माच्या भूमिकेवर येतात. बाबासाहेब म्हणतात की हिंदू धर्म हा धर्म नसून नियमावली आहे.
हा एक खूप मोठा आरोप आहे.
हो, आणि तो ते तर्काच्या आधारावर करतात. इथे ते तत्व, प्रिन्सिपल्स आणि नियम, रूल्स यांतला फरक स्पष्ट करतात.
अच्छा.
त्यांच्या मते धर्म हा तत्वांवर आधारित असावा. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्वे आहेत जी माणसाला विचार करण्याचं स्वातंत्र्य देतात. पण हिंदू धर्मशास्त्रांनी तर्क आणि बुद्धीला बाजूला सारून केवळ नियमांची एक जंत्री दिली आहे.
म्हणजे काय खावं, कुणाशी लग्न करावं, कुणाला स्पर्श करावं. अगदी. हे सर्व नियम आहेत आणि हे नियम मोडले तर त्याची शिक्षा काय?
वाळीत टाकणं, सामाजिक बहिष्कार.
बरोबर, जी मृत्यूपेक्षाही भयानक शिक्षा असते, कारण ती तुमची सामाजिक ओळखच पुसून टाकते. ही नियमांची भीतीच या व्यवस्थेला टिकवून ठेवते.
आणि याच मुद्द्यावरून त्यांचा महात्मा गांधींशी मोठा वैचारिक संघर्ष झाला नाही का?
हो.
गांधीजींना वाटत होतं की मूळ चातुर्वर्ण्य व्यवस्था चांगली आहे, फक्त त्यात नंतर आलेली उच्चनीचता वाईट आहे.
अगदी. गांधीजींचा विश्वास होता की चातुर्वर्णीय ही एक आदर्श श्रमविभागणी असू शकते, ज्यात कोणताही उच्च नीच भाव नसेल. पण बाबासाहेबांनी हा युक्तिवाद अत्यंत तार्किक पद्धतीने खोडून काढला.
कसं?
त्यांचं म्हणणं होतं की एकदा का तुम्ही माणसांना चार वेगवेगळ्या कप्प्यांत विभागलं की तिथे उच्च नीच भाव नेणारच. ही गोष्टच मुळात अनैसर्गिक आहे. विषमतेचं मूळ त्या विभाजनातच आहे. ते तुम्ही केवळ आदर्श म्हणून पुसून टाकू शकत नाही.
आणि मग ते शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या संकल्पनेकडे येतात, ब्राह्मणवादाचा संसर्ग.
हे त्यांनी ज्या प्रकारे समजावून सांगितलं आहे, ते आजही आपल्याला विचार करायला लावतं.
नक्कीच. इथे बाबासाहेब स्पष्ट करतात की ब्राह्मणवाद म्हणजे केवळ ब्राह्मण जातीचा प्रश्न नाही, ती जात नाही तर एक प्रवृत्ती आहे.
प्रवृत्ती? कोणती प्रवृत्ती?
श्रेणीबद्ध विषमतेची, म्हणजे ग्रेडेड इनइक्वालिटीची प्रवृत्ती. ही एक साखळी आहे बरं का.
म्हणजे प्रत्येक जातीला वाटतं की आपल्या खाली कोणीतरी आहे ज्यावर आपण हक्क गाजवू शकतो.
अगदी बरोबर. ही उतरंड इतकी हुशारीने बनवली आहे की प्रत्येकजण आपल्या वरच्या व्यक्तीचा द्वेष करतो आणि आपल्या खालच्या व्यक्तीला तुच्छ लेखतो. यामुळे काय होतं की व्यवस्थेच्या तळाशी असलेले प्रचंड बहुसंख्य लोकही कधीच एकत्र येऊन या व्यवस्थेविरुद्ध बंड करू शकत नाही.
कारण त्यांच्यातच एकी नसते.
हो, त्यांच्यातही एकमेकांप्रती श्रेष्ठ कनिष्ठतेचा भाव असतो. हा ब्राह्मणवादाचा संसर्ग सर्वांना झाला आहे आणि तोच या व्यवस्थेचा सर्वात मजबूत डिफेन्स मेकॅनिझम आहे.
हे सगळं ऐकल्यावर अक्षरशः निशब्द व्हायला होतं. या पुस्तकातला कोणता विचार आजच्या काळातही सर्वात जास्त प्रभावी आणि महत्त्वाचा वाटतो?
माझ्या मते स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या त्रिसूत्रीवर आधारित समाजाची कल्पना हे खूप महत्वाचं आहे. बाबासाहेब स्वतः कबूल करतात की सर्व माणसं समान नसतात, त्यांच्यात नैसर्गिक तफावत असतेच. ते म्हणतात, समता ही एक काल्पनिक गोष्ट वाटू शकते, पण तरीही धोरणकर्त्यांसाठी, राज्यकर्त्यांसाठी तोच एकमेव मार्ग असायला हवा.
का? म्हणजे जर ती काल्पनिक असेल तर तिचा आग्रह का धरायचा?
कारण माणसांमध्ये नैसर्गिक तफावत असली तरी त्यांना जन्मामुळे विकासाची समान संधी नाकारणं हा अन्याय आहे. समाजाचं काम त्या नैसर्गिक तफावतीला सामाजिक विषमतेत बदलणं नाही, तर प्रत्येकाला त्याची क्षमता सिद्ध करण्याची समान संधी देणं हे आहे.
बरोबर.
म्हणून समता हे एक ध्येय म्हणून स्वीकारणं हे कोणत्याही सुसंस्कृत समाजाचं लक्षण आहे.
आणि आंतरजातीय विवाहांचं महत्त्व, हा विचारही तितकाच महत्त्वाचा आहे, नाही का?
कारण ते खूप प्रॅक्टिकल होते. ते म्हणतात, केवळ एकत्र जेवण्याने किंवा एकत्र काम केल्याने मनातली जात जाणार नाही.
जाणार नाही.
जोपर्यंत रक्ताचं नातं निर्माण होत नाही, जोपर्यंत वेगवेगळ्या जातींतील मुलं मुली एकमेकांशी विवाह करत नाहीत, तोपर्यंत आपले आणि परके हा भेद संपणार नाही. आपुलकीची आणि समानतेची भावना खऱ्या अर्थाने तेव्हाच रुजेल जेव्हा रक्ताचे अडथळे दूर होतील.
आणि त्यांचं हे निरीक्षण आजही तंतोतंत लागू पडतं.
अगदी.
हे पुस्तक वाचकाला एक खूप मूलभूत आणि अस्वस्थ करणारा प्रश्न विचारतं. जो समाज आपल्याच बांधवांना मंदिरात जाण्यापासून, शिक्षण घेण्यापासून किंवा सार्वजनिक पाणवठ्यावर पाणी भरण्यापासून रोखतो, तो समाज ब्रिटिशांकडून राजकीय स्वातंत्र्याची मागणी करण्यास पात्र आहे का?
हाच त्यांचा सामाजिक नैतिकतेचा गाभा आहे. आधी आपल्या घरातला अन्याय दूर करा, मग बाहेरच्या स्वातंत्र्याची गोष्ट करा. आणि हा प्रश्न आजही आपल्या लोकशाहीच्या गुणवत्तेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो.
की आपल्याला राजकीय स्वातंत्र्य मिळालं, पण आपण सामाजिक स्वातंत्र्य मिळवलं आहे का?
बरोबर.
खरंच जातीचा उच्छेद हे पुस्तक केवळ वाचून बाजूला ठेवण्यासारखं नाहीये. ते आपल्याला स्वतःच्या आत डोकावून पाहायला लावतं. बाबासाहेब शेवटी म्हणतात, जोपर्यंत तुम्ही इतिहासाच्या ओझ्याखाली आणि धर्मशास्त्रांच्या दावणीला बांधलेले आहात, तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र होऊ शकत नाही.
तुम्हाला विचार करण्याची हिंमत दाखवावीच लागेल.
हो.
आणि म्हणूनच आज प्रत्येकाने स्वतःला काही प्रश्न विचारायला हवेत. आपल्या नावापुढे असलेली जात, आपल्या लग्नासाठी आपण पाळत असलेले नियम आणि आपल्या मनात कळत न कळत असलेला श्रेष्ठ कनिष्ठतेचा भाव आपण खरोखर सोडून दिला आहे का?
हो. संविधानाने आपल्याला अधिकार दिले, पण आपल्या सामाजिक नैतिकतेमध्ये, आपल्या रोजच्या वागण्यात लोकशाही खऱ्या अर्थाने रुजली आहे का?
कारण जातीचा उच्छेद करणं म्हणजे केवळ आरक्षण देणं किंवा न देणं हा मर्यादित प्रश्न नाहीच.
तर माणसाने माणसाला माणूस म्हणून स्वीकारण्याचा एक खूप मोठा, खूप खोलवरचा प्रवास आहे.
आणि बाबासाहेबांचा तो आवाज, जो 1936 साली दाबला गेला होता, तो आजही या पुस्तकाच्या पानांमधून आपल्याला एकच गोष्ट सांगतोय: जोपर्यंत जात जिवंत आहे, तोपर्यंत आपली लोकशाही, आपली एकता आणि आपली प्रगती यांचा पाया कच्चाच राहणार आहे.
जर हे विचार ऐकणाऱ्यांच्या मनात कुठेतरी घर करून राहिले असतील, तर हा संवाद, हा विचार इतरांपर्यंत पोहोचवा, कारण अशा कथा, असे विचार जिवंत ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि हो, Annihilation of Caste अर्थात जातीचा उच्छेद हे पुस्तक पुन्हा एकदा हातात घेऊन वाचण्यासारखं नक्कीच आहे. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर असाच सखोल विचार करण्यासाठी.